हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आपल्या किचन, आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत त्या खराब होऊ नये यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो. त्यासाठी आपण स्वच्छतेला खूप महत्त्व पण देतो. परंतु स्वच्छता केल्यानंतर काही दिवसातच आपल्या घरातील वस्तू तसंच आपलं किचन खराब व्हायला लागतं. तर आज आपण बघणार आहोत ही स्वच्छता केल्यानंतर आपलं किचन बऱ्याच दिवस किंवा घरातील वस्तू बऱ्याच दिवस स्वच्छ राहतील किंवा नवीन आणलेली वस्तू पटकनी खराब होणार नाही, बऱ्याच वर्ष ती स्वच्छ राहील, तशीच नव्या कोरेसारखी राहील. यासाठी आज आपण इथे बघत आहोत ह्या प्लास्टिकच्या प्लेस मॅट म्हणून याला म्हणतात. ह्या मॅटचा उपयोग कसा करायचा. या प्लेस मॅट ज्या आहेत त्या प्लास्टिकच्या आहेत. ह्या 6च्या सेटमध्ये येतात. ह्याच्या दोन बाजू आहेत, एक एकदम प्लेन आणि एक एकदम रखरखीत. तर आपण यांचा कसा वापर करायचा हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्या प्लास्टिकच्या मॅट आहेत, तसंच या वापरायला एकदम मजबूत, रफ अँड टफ आहेत. आपण यांना कसंही हँडल करू शकतो. आता ह्या प्लास्टिकच्या आहेत, याच्यावर पाणी जरी सांडलं तरी खालची साईड जी आहे ती ओली होत नाही. हे पाणी जे आहे ते वरचेवर ह्या प्लास्टिकच्या मॅटवरच राहतं, त्यामुळे याचा हा एक बेनिफिट आपल्याला होणार आहे. शिवाय ह्या स्वच्छ करण्यासाठी अगदी सोप्या आहेत. पाणी जरी सांडलं तरी आपण हे पाणी ओतून देऊन हे लगेच पुसून घेऊ शकतो. ह्या मॅट ओल्या कपड्याने किंवा साध्या आपल्या कोरड्या कपड्याने कॉटनच्या पुसल्या तरी ह्या लगेच कोरड्या होतात, त्यामुळे ह्या वापरण्यासाठी अगदी सोप्या आहेत. 6च्या सेटमध्ये ह्या आलेल्या आहेत आणि ह्या प्रत्येकी 2 रंगामध्ये आलेल्या आहेत. जसं की इथे तुम्ही बघू शकताय, पिवळा, एक ऑरेंज तसंच एक ब्ल्यू कलरमध्ये या मॅट आलेल्या आहेत. आता आपण बघूया की यांचा वापर आपण कुठे कुठे करू शकतो. तर सगळ्यात पहिला वापर मी इथे तुम्हाला दाखवत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांकडे वॉशिंग मशीन ही असते. वॉशिंग मशीनचा जे टॉपचा प्लॅटफॉर्म असतो त्या टॉपच्या प्लॅटफॉर्मवर आपण वस्तू ठेवत असतो, परंतु वस्तू ठेवून ठेवून हा प्लॅटफॉर्म जो आहे तो खराब होण्याची शक्यता आहे. तर आपण काय करायचं आहे, आपल्याकडे असणाऱ्या ज्या प्लास्टिकच्या प्लेसमॅट आहेत त्याची जी सॉफ्ट बाजू आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ह्या टॉपवर ठेवून द्यायची आहे. आणि आता आपल्याला याच्यावर कुठल्या पण वस्तू ठेवता येतील, जसं की आपल्याकडे असणारे डिटर्जंट पावडर आणि याला लागणाऱ्या ज्या मशीनला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आपण इथे वर ठेवू शकतो. वस्तू ठेवल्यामुळे मशीनवर जे चरे पडतात ते पडत नाही, शिवाय यावर धूळ बसत नाही, त्यामुळे मशीन अगदी छान स्वच्छ राहते. इथे मशीनप्रमाणेच आपल्याकडे फ्रीज असतो. फ्रीजवर पण आपल्याकडे वरती फ्रीजच्या वरती भरपूर जागा असते. या जागेत पण आपण काही गोष्टी ठेवतो, काही शोच्या वस्तू ठेवल्या जातात, त्यामुळे पण हा जो फ्रीज आहे तो वरून खराब होऊ शकतो. तर इथे आपण आपल्याकडे असणाऱ्या ज्या मॅट आहेत त्या आपण अशा पद्धतीने ह्या फ्रीजवर ठेवल्या म्हणजे आपल्याला तिथे वस्तू पण ठेवता येतात.
त्यामुळे काय होतं आहे की फ्रीजवर कुठल्याही प्रकारचं काही सांडलवण होत नाही आणि फ्रीज जे आहे ते वरून प्रोटेक्ट राहतं, धूळ बसत नाही. कारण धूळ बसली तर फ्रीज साफ करणं खूप कठीण जातो. तर आपण अशा पद्धतीने ह्या प्लास्टिकच्या मॅट ज्या आहेत त्या फ्रीजवर ठेवू शकतो आणि त्यावर वस्तू पण ठेवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकताय की आपला जो फ्रीज आहे त्यावर मी मॅट ठेवले आहे आणि आपल्याला हवी ती वस्तू आपण यावर ठेवू शकतो. तर याचप्रमाणे आपण पुढचाही ह्या मॅटचा उपयोग इथे बघणार आहोत. आता खरं पाहिलं तर ह्या मॅट्सचा जो उपयोग आहे तो फ्रीजसाठी खूप उपयुक्त असा आहे. आपल्याकडे जो फ्रीज आहे त्या फ्रीजच्या आतमध्ये आपल्याला अशा पद्धतीने काही कप्पे मिळतात. ह्या कप्प्यांमध्ये काचा असतात. तर आपण काय करतो की ह्या काचा ज्या आहेत त्यावर सरळ आपण आपल्याकडे फ्रीजमध्ये ज्या वस्तू ठेवायच्या असतात, जे वाट्या किंवा मग भांडी ठेवायची असतात त्या ठेवतो. परंतु बऱ्याचदा सांडलवण होते आणि काचा ज्या आहेत त्या खराब होतात किंवा मग काचांना चरे पडतात. फ्रीजच्या आतील काचेचे शेल्स जे आहेत ते खराब होऊ नये यासाठी आपण ह्या मॅट ज्या आहेत त्यांच्यावर ठेवायच्या आहेत. आणि ज्यावेळेस हे खराब होतील त्यावेळेस फक्त आपल्याला काय करायचं आहे की ह्या मॅट काढून अगदी स्वच्छ पाण्याने जरी धुतल्या किंवा मग आपल्याकडे असणारं भांड्याच्या साबणाने किंवा काथ्याने जरी ह्या नुसत्या धुवून काढल्या पाण्याखाली तरी त्या स्वच्छ होतात. पुढचा इथे उपयोग आपण बघणार आहोत. आपल्याकडे डायनिंग टेबल असतो. आता माझ्याकडे डायनिंग टेबल नाही आहे, परंतु मी तुम्हाला एक्झाम्पल देते. जर आपल्याकडे डायनिंग टेबल असेल काचेचा किंवा मग आपल्याकडे वूडचा डायनिंग टेबल जर असेल किंवा साधा टेबल असेल त्यावर पण आपण या मॅटचा वापर करू शकतोय. तर अशा पद्धतीने आपण अनेक उपयोग ह्या मॅट्सचे घरामध्ये करू शकतोय. तर इथे तुम्ही बघू शकताय की डायनिंग टेबल असेल तर आपण त्याचा वापर कसा करू शकतो. तर डायनिंग टेबलवर अशा पद्धतीने आपण ह्या मॅट्स ठेवून आपला डायनिंग टेबल प्रोटेक्ट करू शकतोच. परंतु आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे ज्या ट्रॉलीज असतात, ट्रॉलीजला सगळ्यात खाली असे कप्पे असतात ज्यामध्ये आपण डबे ठेवतो आणि ह्या डबे ठेवल्यानंतर आपली जी ट्रॉली आहे ती खालून खूप खराब व्हायला लागते. तर त्या ट्रॉलीजवर कधीकधी आपण अशा पद्धतीने पेपर ठेवतो. पेपर खूप खराब होतात आणि पेपर काही कालांतराने फाटून जातात. तर इथे आपण काय करू शकतोय की आपल्या ज्या ट्रॉल्या आहेत त्यांच्या मध्ये आपण सगळ्यात आधी स्वच्छ केल्यानंतर ह्या ज्या आपल्याकडे असणाऱ्या मॅट आहेत त्या ठेवू शकतो. कारण की ज्या ट्रॉल्या आहेत त्यांवर जर ओलं किंवा ओलं वस्तू ठेवली गेली किंवा पाणी जर सांडलं तर ह्या पटकनी गंजतात, खराब होतात. मसाल्याचा डबा वगैरे आपण ह्या जर ट्रॉलीजमध्ये ठेवत असू तर मसाले सांडून सांडून ट्रॉली स्टीलने बनवलेली आहे, ते स्टील जे आहे ते खराब व्हायला लागतं. तर इथे आपण ह्या मॅटचा वापर अशा पद्धतीने ट्रॉलीला प्रोटेक्ट करण्यासाठी वापरू शकतो. शिवाय स्वच्छतेसाठी पण आपण ह्या ट्रॉलीमध्ये ह्या मॅट ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण ह्या ट्रॉलीज ज्या आहेत त्या प्रोटेक्ट करू शकतो.
तर अजून एक उपयोग इथे आपण करू शकतोय की आपण ज्या जागेवर एखाद्या वेळेस आपण ओट्यावर पण काही तेलाच्या वस्तू ठेवल्या जातात, आपल्याकडे तेलाच्या किटल्या किंवा अशा पद्धतीने कॅन असतात, तर ज्या ठिकाणी आपण ह्या कॅन ठेवतो तेलाच्या ती जागा खूप तेलकट व्हायला लागते. तर ह्या मॅट आपण तेलाच्या किटलीच्या खाली ठेवू शकतो आणि आपली जागा जी आहे ती स्वच्छ ठेवू शकतो. फ्रेंड्स, हा आहे प्लास्टिकच्या प्लेसमॅटचा आपल्याला घरामध्ये उपयोग. तर मी आशा करते हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला पण जर Plastic Placemat खरेदी करायची असेल तर ती सहज आपल्याला कुठल्याही प्लास्टिक स्टोअरमध्ये सहजरित्या मिळून जाईल आणि ऑनलाईन देखील ही प्लेसमॅट जी आहे ती पण आपल्याला ऑनलाईन कुठल्याही साईटवर मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर या व्हिडिओला शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढेही आपल्या चॅनलवर असेच नवनवीन उपयुक्त आणि माहितीपूर्वक व्हिडिओ येत राहणार आहेत. तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंटद्वारा नक्की कळवा. मी आता इथे थांबणार आहे. आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.